चले पायाला अकरा वाजून गेले बाई तरी नाही अजून कामाला काहीचा टाइम झाला नाही का का नाही म्हणून सांगत नाही काही नाही रोज द्यायचं आपल्याला का गं पायल अगं म्हणलं अकरा वाजून गेले ते वाट पाहून पाहून मी घरीच अजून काय झालं
हा अहो, प- पाय लय दुखते माझं पाय पडले होते दिवसा तिथं हा ना
काय काय झालं पायाला पुढं वाटेवरून मग लय दुखू राहिला का अगं पण मग मला नाही म्हणून सांगायचं ना मी दुसरी बाई पाहिली असते ना मग
हा तुझा फोन लागत नव्हता अहो.
फोन लावला होता का तो
हा लय दुखते अहो माझा पाय
मग ती एक चोळणार आहे बाई माझ्या ओळखीचं चालते का आहे तिकडं आमच्या गल्लीला आहे
कोण हा का
हा
चालेल चालत आलं का पकडून पकडून धरा ना
पण चालतंय का तुला का त्यांना पाठवून देऊ हा मग मला धरून धरून चाल वाटलं लय दुखतो का आणि त्या नवऱ्याने नेलं नाही का तुला दवाखान्यात
हा ना बाई गं, नाही अं, कामाला गेले ना
हा अगं ते बाबरा आहे ना एवढा भारी पाय चोळीतो काही एक तू ना पाच मिनिटात अशी ताईट उभा राहशील लगेच हा काय आता माझं बी काम बुडालं त्यामुळं अरे काम झालं असतं मग
हा का हा ना. घातली ते अहो.
आंबे हळद घालायची आंबे हळद.
कमाल आहे ना हा ना.
आता मारे का काही नाही ते ना असं पाच मिनिटात पाय मोकळा करून देणार अगं लय वेळेस पाय मोकळे केले
हा का शिरा वाढत असेल ना
हा आमचं काही दुखलं ना हात पाय मोडा ना आणि बाबरावकडेच जातो हा नाही नाही राहत ते.
हा हा
त्याच्यात जावं लागेल. घरी नाही काय पण
ते नंबर नाही का?
नंबर आहे ना मग पाहिजे माया चल हे बाई मी फोन लावते बैस इथं. दाखव बरं फोन कुठं गेला बाई बाबराव रोज तर घरीच राहतो आज काय झालं का हॅलो
हा कोण
हा बाबराव आम्ही तुमच्या घरी आलो अहो एक गिरायक होत हा चोळायचं हा
काय काय गिराय सोडायला पण थोडा टाइम लागेल का
किती आला या घरी पेशंट ना दमच नाही धरून राहिलं
या म्हणा पटकन
नाही
हा
लय आकार नका
ते
ते गिरायक असं ना तब्येत गिब्येत जरा जास्त जे
म्हणजे माणूस आहे का बाई आहे
गिरायक कळत तुम्हाला गिरायक गिरायक आहे मॉडेल मॉडेल आहे मॉडेल
म्हणजे अहो, मा का कोणी येते तुला माहिती आहे ना मॉडेलचं काय करायचं मला बाई?
अहो बाई आहे ना बाबराव तुम्हाला एवढं कळा नका
ते काय चौकशी करू दे ना मला पटकन.
हा
अगं तू बाबराव तसं काय सांगू तुला बरं येतात काय
बरं थोडा टाइम लागेल थोडीशी कळ काढ तिला म्हणा
अहो, कळणार नाही का ना मग ते जाईन घरी
ग- मग आता घरी जाऊ काय मग रडतच राहील ना घरी सुद्धा मग आता माझ्या घरी बसल्या काय झालं हा, थोडा टाइम लागेल हा हा.
हा बरं या मग हा हा येऊ राहिले पाहिजे ते बी काय कामात गुतलं का लय.
मी काय आता पहिले नेमकं गिरायकाचा फोन आला बघ
आहे. असं आहे का काय चांगला धंदा खोलला पण तो असं आहे ना पाहायचे तुझं माणसं नाही.
हा ना ते होत हा हा हाताला पुरे आपल्या हा पायाचे नाही.
माणसाच नाही त्यांच्या ना माणसाची शेरा सापडते नाही तुझ्या बायाचे ना शेरा टपके गावतो हा ते सांगा इतकं नरम राहते ना त्याचं कातड त्याचं शेरा काय आला?
असं आहे का हा. येऊ तुला थोडी मग मला दोन पैसे मिळतील माझी हा
काय? अरे भाऊ आता ते मलाच पुरत नाही चोळायला तुला कुठं देऊ
काय
त्या पैसे ते मग तिकडे एकच माणसाचं काम राहते डबल माणसाचं काही कामच नाही ना
असं आहे नाही नाही लागला डबल माणूस तर मी येतो
मग लय पेशंट आवड असलं ना लय जागत आहे रडत आहे आवरत नाही बा मग त्यावेळेस तुला फोन करून बोलून घे दर करू लागायला असं हा तो हात धरायचे पाय धरायचे दाबून काय
हा. हा. बर बर चालेल ना येईल ना मी हा नाही करायला येईल ना हात धरायला करायला हा
मदत करायला येशील ना बरं मी जाऊ का आता मग काय आलाय हा?
हा लवकर मग काय ये लवकर
काय ते बाया कवर मग वाट पाहतील तिकडे हा?
हा हा.
बरं मी काय आता तू आता काय कुठे जाऊ नको आता मी जातो इतक्यात मस्त तेल नेतो असं चोळीतो करा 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 बायला मोकळच करतो हा बरे बाय तिकडून आलो का मी चोळू तर तुला नाईन्टी पाहिजे तो हा हा गाव नको तुझ्याकडे चार पैसे उकळी तो मग आपलं काम होऊन जाईल आणि जाऊ नको बरं का मला येईपर्यंत येणच येणच बस हा चल जाऊ का मग
नाही नाही बर बर मी तेच म्हणणार होतो तुला हा बर तेच तेच हा. नाही नाही जात नाही मी इथंच आहे मी इथंच आहे मी फोन करील ना हा ये येईल गिराईक येते आतल्या अडचण तर मला बोल
हा
चालेल ठीक आहे याला आता चार पाच त्याला लुटील त्या बाईला आणि लय विचित्र बाब्या काय आहे, बायचीच मालिश करतो चावट धंदा निवडला याला बायचीच मालिश माणसाची करायला काय होतं पण याला चावट या जाऊ दे मोरद्यात नाईन्टी मिळेल ना संध्याकाळी आता बसूनच राहतो याचे ते बाया जावत.
पायाचं काय करू दमत धरे ना अहो.
अगं तू आला ना तू दोन मिनिटं तू ताईट उभं राहशील
इतकं टाइम लागतो का यायला
आले आले
काय बापडे कोण आहे
पेशंट आहे कोण आहे?
हो सर तिकडे सर
का डॉक्टर कुठे गेले ते
ए बाई
द्या बाबा बाबूराव चांगलं चोळून द्या आणि पटकन
बरं बरं कुठे होते तो
हे का ना
ते दुखते ना माझं हा
इकडे दुखत काय करायला गेलती तू
हा
कपडे वाळत टाका गेले होते अहो. पाय घसरलं माझं
अं, काय घालेलं होतं पायात
चप्पल हेच
कोणती अरे पुरी अशा चपला घाली जाऊ नको आता परत अशा चपला घालू घालून ये ना लय पुरीचे लय बायाचे खूप उकाडले खूप राहिले नाही
हे अशा सँडल घालती
दादा तुम्ही चोळा ना
हा काय या चपला घातले काय नकली हा
द्या ना चोळून बाबराव तुम्हाला तर काय करायचं पैसे संग द्या ना
नाही मला काय करायचं मला मला काय घेणं नाही मला पाचशे रुपये भेटणार तिच्याकडून मला काय करायचं म्हणजे?
पैसे घेता ना तुम्ही पाचशे नाही होत तिचं नवरा घर नाही एक तर दोनशे रुपयात देईन.
फुकट नाही चालणार नाही रे भाऊ
दोनशे देईन ना अहो मला मला बाय कामाला न्यायचे
मला काय द- कस लागत का नाही काय तिच्या तब्येती का पाहून पा- पाहते का नाही तू हा?
म्हणजे?
मला झेपली पाहिजे ना
तुमचं खाऊ घातलं का मला तब्येत तब्येत करायला
अहो तसं नाही म्हणत नाही
म्हणजे आपल्याला काय तुम्हाला काय तिला अंगावर घ्यायचंय का
अंगावर नाही घ्यायचं माझा तो पाय उचलायचा आहे दाबायचा आहे धरायचा आहे
अहो ह्या काय धरू लागते ना माझं पाय
तुम्हाला म्हणले ना मी घे
तुला काय उभे झाडो कडे त्याच्यात काय कळत तुला तेव्हा ते तेव्हा ते ते- ते धरू
नाही मला
डॉक्टर सोडा हे धरा ना.
लागते तेव्हा.
हाय का ते सोडा आहे जरा
कर मग वर कर
पॅन्ट घाले वर जात नाही वरून वरून चोळा
मग आता कसं बरं तूच सांग जाऊ दे आता हा, सांग तूच सांग नाही तर काढून टाक पॅन्ट
थोडं कर पाहिजे थोडं ते काय करू ना अहो ते काय कान काढून टाक
डॉक्टर पागल आहे का
मग आता मग धरायचं कसं काय म्या
मग कसं चोळायचं
कसा हिस्पिक डॉक्टर आहे
तुम्ही सांगा धरायचं कसं तू तूच सांग चोळायचं कसं म्या?
अहो
तुम्ही सांगा जाऊ दे.
मग दाबून द्या जरा चोळू नका दाबून द्या
तेव्हा दाबू कसं बरं बरं दाबू कसं होईल तूच सांग जाऊ दे
दाबून दाबून पाहा ना हो.
तुम्ही हात तर लावा हो.
बाबरा तुम्ही आज हाताने लावला आणि इकडेच पंचायती लावल्या नाही
नाही नाही
म्हणजे पॅन्टीत मला हात घालून मध्ये चोळावं लागेल मग आणि मग
म्हणजे अहो इथं इथं इथं
इथं इथं
अहो मग आता मग असा हात घालून चोळावं लागेल ना
मग चोळा ना तुम्ही ते बाय ती वर करू राहिली ना तुम्हाला काय वाटतं
एवढी एवढी जाईल ना पाणी घ्या घ्या ना
तेवढी होती ना ती
नाही एवढे जर पुढे जर इडून जर सेट केला असेल शिर तर
वरून दारा अशी
म्हणजे डॉक्टर
हा
शिरदार जा ना तुम्ही
म्हणजे डॉक्टरला हात घालायचाच आहे.
म्हणजे कुठं हात घाला तुम्ही?
आणि मग अहो मला इथपर्यंत तपा हे करावं लागेल धरावं लागेल
धरा ना डॉक्टर घ्या.
तुम्हाला काय कर हा घ्या बस
घ्या घ्या
अजून ताणव बरं ताणव राहू दे ग राहू दे तिकडं राहू दे राहता
नाही आता नाही फाटन ते आता. द्या हो बाबरा चोळून द्या लेकरू आहे ते
चप्पल काढ बरं चप्पल काढ
हं.
सगळं काढू काय नाही डॉक्टर
कोणाची ब- बायको ही?
ही का त्या याची सखीची हा हा दाखवून दिल्या
हा सखीची तू जा का जुल्या
तुम्हाला माहित नाही का अजून
म्या कायला पाहिजे आता हिला
मी घरातच राहते
ते बाहेर येतच नाही ना
तू झाल्यापासून बाहेर आलीच नाही ना लग्न झाल्यापासून आणि मग
नाही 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 नाही.
हा ना
मग कस
अ, धरा ना हा करा करा.
करू सुरुवात
अगं आई ग लय दुखते डॉक्टर लय दुखते
हळू दम धर आता बाय चोळोस तर दम धर बाई आता मला आहे ना पर्याय नाही आता चोळल्याशिवाय हं.
अहो हळू ना
अजून हात फक्त हात ठेवलाय
अहो लय दुख राहिला हो तिचा पाय
लय दुखते
अहो मला शिर शिर तर धरतोय का काही शिर धरावं लागच ना मला
हा बरं चोळा चोळा. पाहिजे दमदार बाई
आ, आ, लय दुखते
आता कुठं होतो का मला सांग
सगळं दुखत
हा हा अहो सुजला पहा ना तिचा पाय किती हा लय सुजला ना
थांब थांब लय पाय स्वर मोगरीवाणी पाय झाला किती दिवस झाले का मग पाय कालच आणायचं
कालच
रात्रीतून सुजला मला काय माहिती मी आज गेले.
काय बकुळे सोन्यासारखा बाईचा पाय पाहिला का मोगरीवाणी झालाय
हळू हळू हळू
हा ना हो.
हा?
आ, तिच्या नवऱ्याला कळत नाही का
डॉक्टर हळू हळू
नवरा काय करतोय
तो ठोकीतो
हा
फक्त
हा
म्हणजे काय ठोकीत काय
ठोकितोय
काही पण
काय पण म्हणजे
अहो मारितो तुम्हाला कळत नाही का डॉक्टर
असं आहे काय
मारे तू म्हणजे
त्याला पाय
म्हणजे ठोकणं म्हणजे मारितो बघ
हा
त्याला पायची काय गरज नाही तो ठोकू दे
हा का अगं पाय नसं चालत तरी तू ठोकितो
आ,
बाई ग काय नवरा आहे बाईचा
हा. म्हणजे पाय वर करायची गरज नाही ना
तो डॉक्टर
हा हा
पाय वर करायची गरज नाही असं हा असं
म्हणजे तिला आज बी ताणणार नाही म्हणून हा
दुखतो
मग तुला आता माहिती त्याला आणि मग
नाही नाही आ,
दमन चळा बाबरा तिचा पाय बाई उद्या ना कामाला क्लिअर झालं पाहिजे असं करा हा
थांब उद्यालाच क्लिअर करतो वर मग.
आह,
अगं हळू
आ.
अहो डॉक्टर हळू ना लय दुखते हो डॉक्टर
थांब थांब अगं धरून आणली बॅग इथपर्यंत आणली मी
आ!
अयो काय ग
आ!
अगं कळ काढ पुरी अति आली काय बा.
अहो मान बाबराव
अहो आता इकडं पर्यंत आणली मी ये बाय काय नाही बोटामध्ये
हा बर
आ!
अगं
आ!
थांब
अगं थांब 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 थोडं राहील थोडं राहील हा बाबा
हा. आणि थोडा पाय आपट ये. असं आपट
हा बरोबर पाय
हं, आता धक्का दे थोडा हा हा
हा
झालं आता लेबर वाटेल हो डॉक्टर
आता कसं वाटेल मला सांग हा
त्यांचा हातच गुण आहे
डॉक्टर तुमचा धन्यवाद हो
हा, घे खाली असं हा. आता काय कर घरी जाऊन ये ना
हा
हम्म.
थोडस तेल लाव गरम करून हा काहीच करू नको आणि
बर
नाही त्रास रातच्या काय म्हणून
आर हा? हा?
काहीच नाही ना आता
नाही नाही रात्री तो नवरा ठोकून नको देऊ
नाही का?
म्हणजे
नेसताना लागला रट्टा रुट्टा तर हा
हा ते बी बरोबर
मग राहते का तू इथं
का राहते माझ्याजवळ आजचे दिवस आता मी काल
या डॉक्टर ठोकलं मग काय करायचं
नाही नाही ती ठोकीत बिकीत नाही
मी ठोकीत मग तो चोळीतो
बर बर
हा मग तो नवरा काय म्हणणार नाही ना
नाही त्यांना फोन करून सांगते ना
हा
हा
इथं-
का तुमची बायको चोळा बाबा राहिली म्हणून
आपण तिचं नवरा मला बोला ना ते ना तुम्ही कस काय माझी बायको नेऊन घातली तिथं?
कस काय मग तिला जर चालताच येत नव्हतं तुम्ही न्यावा का नाही म्हणा त्यांच्यापर्यंत हा?
तू सांगते का फोन करून चुवाई बाबाकडे राहते म्हणे मी रातच्या रात
हा
सांग बरं मग बाई हा रात्री हा मग उद्या आणून सोडितो स्वतःहून
म्हणजे रात्री चोळून देतील सकाळी देतील आणि उद्या आणून सोडा
हॅलो हो ऐका ना मी दवाखान्यात आली तर पाय चोळायला अं, डॉ मला चालता येईना तर डॉक्टर बाई इथंच थांब थांबू का मग बरं बरं त्यांच्या जरा मुक्कामी राहते
ते म्हणा रात्री चोळायचे
रात्री चोळायचं अजून पाय त्याचे तीन डोस आहेत पाय चोळायचे सकाळी रात्री दुपारी आता दोन झाले तर एक राहिला
हा सकाळी पण रात्री पण
रात्रीचा मेन राहिला आता
हा मेन राहील रात्रीचा डॉक्टर म्हणतो राहू का मग
हम्म. तेवढं चोळला का मग संपला विषय म्हणा
आणि तेवढं चोळा की झालं मग उद्या मी क्लिअर होईल वावरात जायला हा बरोबर
मग तुम्हाला ठोकायला काम येईल म्हणा
हो ठोकायला म्हणजे मार येतो तिचा नवरा
हा मग तेच मग आता आता तिचा जर पाय दुखत आहे, जर तिला लात नाही मारता आली
नाही माझ्या एवढा काही प्रॉब्लेम नाही नाही हा
नाही ना राय म्हणले का बाबराव द्या मग तेवढं चोळू ना स- रात्री चोळा दुसऱ्या सकाळी चोळा आणि मग तिला घरी
अ, म्हणले ना राय हं? बर
मी घरी जाईल
आणा. ते आणून सोडते घरी
हा मग मी आणून सोडून घरी काय टेन्शन
बरं
त्यांचं एवढं काही काम नाही ताण नाही बाबराव आता मी जाणार आहे मी काही राहणार नाही तुम्ही लई त्रास देऊ नका हळूहळू चोळा हा.
हा मग हा. नाही नाही मा- तु- तुला तर माहिती माझं काम कसं आहे हा?
हा ना पण मग लई तकलीफ नका देऊ बा तिला ती कसं आहे जरा सवय नाही ना तिला चल, जाऊ का मग मी हा काय ते लागलं तर रातभर चोळा पण थांबून थांबून चोळा हा.
नाही नाही लय तकलीफ काय देऊ बाई हा चालेल हा बर चालेल तस ते तर- नाही तिला जशी कळलं गेलं तशी तिला जशी कळणे झालं ना तशी चोळील मी असं लय गागायला लागली तर थांबून घेईल काय माहित बरं नाही हं.
तिला नाजूक आहे बर बर चालेल हा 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 असं करा हा चालेल जाऊ का मग पायल जाऊ का ये मग सकाळी हा बरं झालं बाई.
हा हा हो
तिचा पाय नाही पिऊन.
तुमचा दवाखाना उघडा ना
अं, उघडून बस ना आता गडीवर ठीक मग थांब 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 हा, थांब घाबरू नको.
हा मला धरा ना उठते
हा. हळू वर का I, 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 I.
ए आई.
हा, थांब हा. ते.